हे बघा किती मस्त पिवळं पिवळं कलरचं असं ऊन पडलेलं आहे. अगदी छान, इतकं सुंदर दिसतंय. पिवळं पिवळं कलरचं इतकं सुंदर सूर्यकिरण दिसतंय ना. आणि अशा हिरव्या याच्यावर पिवळे किरण, वाव. ही बघा आपली सोयाबीन. इकडच्या बाजूची सोयाबीन जरा एवढी झालेली नाही आहे, म्हणजे <clears throat> मधी मधी खूप विरळ आहे, कारण इकडचा भाग आणि तिकडचा भाग जरा खडकाळ आहे ना, त्याच्यामुळं. आणि सोयाबीनला शेंगा लागलेल्या आहे. हे बघा, आता याला किती महिना दोन <clears throat> चांगलं ऊन पडलं ना तर आता हे पानं वाळले जातील आणि मस्तपैकी मग शेंगा तयार होतील. आता शेंगा होईल तयार होऊ राहिलेल्या, आता होईलच. आता सोयाबीन पण येईल सोंगणीला, पण अजून बराच टाईम आहे. गवत गवतच आहे इकडं, हे पण खडकाळच आहे. आणि किरण किती भारी दिसत आहे वरती आकाशाचं बघा, आकाशामध्ये तर लय भारी दिसतंय. म्हणून म्हटलं चला तुम्हाला एक वार दाखवा हे सकाळचं दृश्य आकाशामधील. वरती काळं काळं इकडच्या साईडला आहे. आज पण पाऊस येईल बहुतेक असं वाटतंय. आज सकाळची चिवचिव ऐकवली नाही, म्हटलं चला आता हे पिवळं पिवळं ऊन तरी दाखवा. भारी असं भारी. चला आता हे सोयाबीन, हे फूल आहे, ह्या फुलाला काय म्हणता बरं, सांगा बरं तुम्ही, तुमच्या भागामध्ये ह्या फुलाला काय म्हणतात? याचा आयुर्वेदिकमध्ये खूप म्हणतात फायदा होतो, आयुर्वेदिक दृष्टीने आहे हे उपयुक्त. हे पण आहे, बरेचसे आहे, पण ते ओळखू येत नाही बरं का, म्हणजे असे फुलं आहे पण ते समजत नाही. तर आपल्या इथं पण अशी अश्वगंधा उगली जाते भरपूर असं, पण ते आपल्याला ओळख नाही आहे त्यामुळं. आता इकडं सागाचं झाड उगलेलं आहे, हे लावून तिकडं खळ्यावर लावा का असं चाललं आहे, कारण हे इथं आहे ना काय होतं, इथं हे झाड तर येतच आहे, हे होणार नाही. आणि शिवाय तिथं खांब पण आहे, हा हा बघा बघा खांब, त्याच्यामुळं मग हे इथं किती गर्दी करायची. तर हे खांबाच्या वर जायच्या अगोदर हे इकडच्या फांद्या काटून घ्याव्या लागतील, कारण तारेला हे होऊ शकतं ना, धोकादायक होऊ शकतं. त्याच्यामुळं आता हे ना खळ्यावरच लावून द्यायचं आहे. हे एक आहे उगलेलं.
बघ किती छान, किती सुंदर, वाव. गवतही उठून दिसतं, सोयाबीनही उठून दिसते. सर्वांना सकाळ सकाळच्या शुभेच्छा. कालच गणपती बुडाले, त्यांच्या त्यांच्या गावाला गेले. आज आहे रविवार. चला आता मला पाणी भरायचं आहे. पाणी आहे सकाळी 8 वाजेपर्यंत. तर म्हटलं आता पाणी भरायला आली होती, तेवढं तेवढं हे असं मस्त ऊन दिसलं, लगेच क्लिक केलं. अरे घरटा पडलेला आहे, कोणत्या पक्षाचं होतं काय माहिती. मी इकडे आहे ना खळ्यावर सुद्धा आता येत नाही, पण आता आहे ना हे काय झालं, आता इथं सगळं तणनाशक मारलेलं आहे ना, त्याच्यामुळं. नाही तर इथं इतकं गवत होतं ना, ते येतच नव्हते, इथपर्यंत येत नव्हते. हे बघा, ही आहे गोधडी म्हणतात वाटतं याला. ही अशी पसरत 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 चालत असते आणि याची फुलं इतके भारी दिसतात ना, खूप सुंदर दिसायला सुद्धा गवत इतकं भारी असतं, काय सांगा. ही पिवळा पिवळा कलर सुंदर. असं सकाळ सकाळचं मस्त ऊन अंगावर घ्यायला खूप छान वाटते. हे बघा कप्पे कप्पे, किती सुंदर कविताच्या ओळी तयार होतील असं हे दृश्य आहे. पक्षी पण असे छोटे छोटे पक्षी दिसत नसतील कॅमेऱ्याच्या याच्यामध्ये, पण इतके छोटे छोटे पक्षी उडत आहे. सगळीकडे हिरवं हिरवं सुंदर. आता हे जे टाकलेलं आहे सोयाबीनचं, हे काय म्हणता भुस्सा, अजून हा कधी हे होतं काय नो सडतो, जे हे वावरामध्ये टाकून देता आलं असतं उन्हाळ्यामध्ये. ते काय झालं, खूप मोठ्या काड्या काड्या आहे ना, त्याच्यामुळं, नाहीतर हे गेलं पण असतं, विकलं पण गेलं असतं. चला गेलं हे ऊन असं जवळ राहिले ढगांच्या आड. फोटो.
3 वेळाच मी लावून दिलं आहे आणि 17 वेळा तिथं जातो आहे आणि ते बोळातला जो कागद आहे तो काढतो आहे. ते पाणी जातं ना त्याच्यासाठी तो तो छोटासा नळी आहे आणि ते जाऊन 17 वेळा काढते. आणि त्याची आई इथं त्याची गंमत पाहत बसली. पसारे करून ठेवतात तुम्ही मला. यायला बसलं ए नमुनिया. हां, उताडा मारितो नुसतं, उताडा मारितो नुसतं, उताडा मारितो. खरे कोण उताडा मारितो? हां, आता इथून घुसतो. सापडला का नाही? ओ, शेंगदाणे भाजू राहिलेली आहे. चला बंद करते आता, झालेली ही भाजून. तर आज आपली भाजी होणार आहे घोसाळ्याची. घोसाळे इकडं मी मस्त कापून ठेवलेली आहे, म्हणजे कडेकडेने कापलेली आहे. जवळजवळ आता 8 दिवस होते ना, आज रविवार आहे, आज बाजार पण आहे, 8 दिवस मस्तपैकी राहिले हे. तर काल वडे बनवले ना मी, तर तेव्हा परवाच्या दिवशी बटाटवडे बनवले होते. त्यावेळेस घोसाळ्याची पण भजी करायची होती, पण बटाटवडेच खूप जास्त झाले होते, त्याच्यामुळं मग बटाटवडे आणि लापसीच जास्त झाली होती, त्याच्यामुळं मग मी काही कॅन्सल केलं. तर म्हटलं आता भाजी करून घ्या. तर आता ही सगळी तयारी करून घेते आणि तुम्हाला दाखवते मी भाजी. लक्ष आहे का किती गोंधळ झाला आहे ते. ए म्याव, तर पुन्हा लपलं. मियाव मियाव. आ आ अगं काही बोल त्याला, काही बोल. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लेक कृषीची Vlog. चला आता घोसाळ्याची भाजी मी बरीचशी तयारी करून ठेवलेली आहे आणि आता करायला सुरुवात करते. आता आहे ना घोसाळ्यांची काय करते मी, अशी मधी मस्तपैकी अशी फोडी करते. एवढे तर काही खपली जाणार नाही मला, म्हणून हे जरा थोडंसं कमी करायला पाहिजे. झालेले आहे फोडी. आणि आता मी काय करते, ही लसणाची पेस्ट पण याच्यात आहे, ही शेंगदाणे आहे. आता याच्यामध्ये मी मसाले ॲड करते. हळद, लाल तिखट, थोडासा किचन किंग मसाला. आता याच्यामध्ये बस एवढंच मी आणि मीठ टाकणार आहे. मस्त झणकेदार होईन आता ही भाजी. मीठ पण ॲड केलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे यामध्ये मी आता टाकत आहे हे जिऱ्याची पूड. बस आता आपल्याला हे मिक्स करायचं आहे छानपैकी. आता हे जे आहेत ना घोसाळे, यामध्ये आपल्याला थोडं थोडं मिश्रण टाकायचं आहे, जे भरायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये काय करायचं आहे, घोसाळ्यामध्ये असं मिश्रण दिसत नाही, हे घोसाळ्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, हे असं भरून घ्यायचं आहे. आता कोथिंबीर आज कसं आहे रविवार आहे, त्याच्यामुळे आता कोथिंबीर संपलेली आहे. याच्यामध्ये कोथिंबीर पण टाकू शकतात. सर्व आता भरून घेत आहे मी. चला आता हे सर्व भरून झालेलं आहे. आणि आपलं हे पिल्लू आहे ना, दिवसेंदिवस लईच उन्हाळक्या करायला लागलेलं आहे. पहिलं घाबरत होतं, आता ते नेलं त्यांनी तिकडून काढून नेऊन तिकडं कपाटाखाली ठेवून दिलेलं आहे. आता तिथं दुसरा कागद लावावा लागणार आहे. असं लपत तर लय भारी, खोड्या करतं, लपतं दाराच्या मागे लपतं. आलं आलं लगेच माझ्याशी आता खेळायला या. चला आता पॅन तापलेला आहे. आता ह्यामध्ये ना मी तेल टाकते. ते लसूण थोडासा चिरला होता, जिरेची थोडीशी पूड, मोहरी पण टाकते. आता हा जो कांदा आहे ना, हा कांदा चांगला छानपैकी भाजून घेणार आहे. आता ह्यामध्ये ना हे जे भरलेले आपला कांदा झालेला आहे, तर आता यामध्ये मी आता ही घोसाळे टाकून देते. गॅस कमी केलेला आहे. आता यांना आहे ना थोडंसं वाफून घेते मी.
आता ह्या मसाल्याचं काय करायचं ते पण सांगते. पहिले हे वाफून होत आहे. अगदी 5 मिनिट ठेवायचे आपल्याला, म्हणजे 5ही मिनिट नाही, अगदी काहीतरी फक्त वाफ धरली जाईन असं, कारण ते जळलं पण नाही पाहिजे कांदा वगैरे. आणि जास्त हलवत पण नाही मी, कारण मसाला जाईल निघून. आता आपल्याला टाकायचं आहे थोडंसं शिजण्यापुरता पाणी. अगदी थोडं टाकलेलं आहे. चला आता यांना शिजून घ्यायचं आहे. तर पुन्हा मी काय करणार आहे, हे जे आहे ना हा मसाला पण थोडासा टाकून घेते, पण ते शिजायलाचं पाणी काय होईल हे होईल म्हणून आहे ना मी आहे नंतरच टाकणार आहे. तर आता अगदी थोड्या याच्यामध्ये बारीक गॅस करून आपण हे शिजून घेणार आहे 5-10 मिनटं. बाबा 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 कसं चढून आलं हे, ते चढलं नाही तर लगेच मी सगळे हे जे आहे ना हे वरती ठेवून दिले. तोडतात हे, मला चांगला अनुभव आहे, ठेवणार नाही. कसं आलं गडे हे, इथून आलं असं. आता बस इथंच. नाही मस्त गंमत पाहते. गेलं खाली, बघ ते बाहेर चाललंय. चला 5 मिनटं झालेली आहे आणि शिजू राहिलेलं आहे ते. त्यांना असं पलटी करते. आता याला रंग येण्यासाठी आपण आहे ना बेडगी मिरची याचा पण वापर करू शकतो. मी नाही टाकलेली, म्हणजे लाल तिखटच आहे, ते झणकेदार आहे. अजून थोडंसं पाणी टाकते मी, थोडी भाजी भरपूर होईल. आणि आत्ता काय करते मी, याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकत आहे, मस्त घट्ट होईल हे. आता याच्यावर पुन्हा झाकण ठेवून देते. घोसाळीसुद्धा आपल्या शरीराला आवश्यक आहे. तर कधीकधी अशी भाजी किंवा भजेच खाण्यापेक्षा अशी भाजी करून खाल्लेली चांगली. टोमॅटो कांदा टाकूनसुद्धा टोमॅटो याच्यात ॲड करू शकतो आपण. आणि कधी बिना टोमॅटोची छान लागते. चला पुन्हा आता एक वार मी मस्तपैकी यांना काय करते, छान शिजून देते.
चला, आई तिचं जेवण करते, हे खायला पाहते, पण ती अजून काही खाण्याजोगं झालेलं नाही, नुसतं वास घेतं बस. पण काय आता हे मला तर वाटतं 4-8 दिवसामध्ये हे खायला सुरुवात करीन हे पण असं. चला, आता आपली ही भाजी मस्तपैकी झालेली आहे बघा, आणि चव पण इतकी सुंदर लागते ना. मी किचन किंग मसाला वापरला आहे ना, त्यामुळे सुपर झालेली आहे. दिसण्यापेक्षा चवीशी मतलब असते. चला, आता मी अक्कन त्यांना देते. अक्का नाही खायची, काका खाते. चला, आज रविवार आणि बाजार, आणि अक्का फिरते. तिचा संध्याकाळचंच शतपावलीचा काम, संध्याकाळीच वॉकिंग असते. चला, बाजारात मेथी आणली, कोथिंबीर आणली आणि भेंडी नव्हती सांगितली तरी भेंडी आणली, आणि आपल्या मांजरीला मासे आणलेले आहेत. चला, आता घेते मी हा बाजार भरून. चला मग मैत्रिणी, तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवनवीन व्लॉगमध्ये. घ्या आपली काळजी. Bye bye.